नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे काँग्रेसच्या आढावा बैठकीसंदर्भातली. स्थानिक स्वराज्य निवडणूक काँग्रेस कमिटीच्या आढावा बैठक संपन्न झाली. दरम्यान नगरपालिका निवडणूक सोबत आले तर बरोबरच लढू, अन्यथा स्वबळावर लढणार, काँग्रेस जिल्हाध्यक्ष भरत टाकेकर म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची आढावा बैठक रामगीत हॉलमध्ये संपन्न झाली. आढावा बैठकीदरम्यान काँग्रेसचे पदाधिकारी यांचे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन झाले. दरम्यान आगामी निवडणुकीबाबत कार्यकर्त्यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करून काही सूचना केल्या. या निवडणुकी आढावा बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांना व पदाधिकारी यांच्या अडचणी समजून घेत निवडणुकीला कसे सामोरे जायचे याबाबत चर्चा झाली. दरम्यान मित्रपक्ष नगरपालिका निवडणूक सोबत आले तर बरोबर लढू, अन्यथा स्वबळावर लढणार असल्याचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष भरत टाकेकर यांनी आढावा बैठकीत सांगितले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, माजी आमदार शिरीष कोतवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षनिरीक्षक जमील शेख, नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी ॲडव्होकेट संदीप पाटील, येवला तालुका निरीक्षक जमील शेख, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दिगंबर नाना गीते, दक्षिण नाशिक रमेश भाऊ कहांडोळे, तसेच प्रदेश सचिव प्रदेश ज्ञानेश्वर गायकवाड, तसेच स्थानिक तालुका अध्यक्ष समीर देशमुखसह नानासाहेब शिंदे, बाळासाहेब मांजरे, सुरेश गोंधळी, प्रीतम पटनी, अक्षय शिंदे, मंगल परदेशी खळेसर, शिवाजी खापरे, ॲडव्होकेट कुलकर्णी, कोटमे नाना, अरुण आहेर आदीसह अनेक शेकडो कार्यकर्ते या आढावा बैठकीला उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज येवला नगरपालिका निवडणुकीसंदर्भात मीटिंगचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमचे पक्षनिरीक्षक देखील इथे आलेले आहेत. आमचे ज्येष्ठ नेते राजारामजी पानगव्हाणे, आमचे प्रदेश वैद्यकीय सेलचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष ज्ञानेश्वरजी गायकवाड, समीरजी देशमुख, मंगल परदेशी आणि असंख्य कार्यकर्ते आज या ठिकाणी येऊन आम्ही पुढील वाटचाली संदर्भात व पुढील रणनीती संदर्भात आमची आज इथं चर्चा असणार आहे. आणि जर आमच्याबरोबर कोणी आलं तर बरोबर, जर कोणी नाही आलं तर एकटं, आमची ही तयारी या ठिकाणी आहे. असं स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही आता पुढचा निर्णय लवकरात लवकर घेऊ. धन्यवाद.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने येवलासाठी माझी नियुक्ती केलेली आहे. काल जाहीर झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वतीने नगरपालिकेचे इलेक्शन आहेत, त्या संदर्भात मी आज तुमच्या येवलामध्ये हजर आहोत. आम्ही या इलेक्शनमध्ये स्वबळावर किंवा सोबत आमच्या मित्रपक्षांना घेऊन इलेक्शनची तयारीला लागायचं आहे, हे महत्त्वाच्या विषयावर चर्चा करून आमचे कॅन्डिडेट कशा पद्धतीने निवड करायची आहे या संदर्भातला ही आमची आज महत्त्वाची आढावा बैठक.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.